या मंदिराला पाच हजार सतरा वर्ष झाले,
अच्छा.
अद्याप रिकाम्या हाताने कुणी गेलेलं नाही.
आणि असं ऐकलंय की हे मंदिर एका दिवसामध्ये बांधण्यात आलं होतं का?
पाच पांडव एका रात्रीत बांधलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मी राहुल मुळे, स्वागत आहे तुमचं Rahlikhi यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे सध्या नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि या निमित्तानं आज आपण एका ऐतिहासिक मंदिराला भेट देणार आहोत. तर मित्रांनो, त्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की ते मंदिर पांडवांनी आपल्या स्वतःच्या हाताने बांधलं होतं आणि त्या मंदिराचं बांधकाम जे आहे ते एका रात्रीमध्ये त्यांनी पूर्ण केलं होतं. आणि आणखीन एक वैशिष्ट्य त्या मंदिरात जर सांगायचं झालं तर त्या मंदिराला कळस नाही. तर चला मित्रांनो, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी आपल्याला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपण या चॅनलवरती नवीन आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडेल व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करू. तर मित्रांनो, आता आपण निघालोय पुण्यातील मांजरी बुद्रुक येथे असणाऱ्या मांजराई देवीच्या मंदिराकडे. तर रस्त्याने जात असताना आपल्याला या ठिकाणी देवींच्या काही मूर्त्या नक्कीच पाहायला मिळतात, कारण नवरात्रीच्या दिवसामध्ये जागोजागी देवींची मूर्ती बसवण्यात येते. तर पाहू शकता किती छान प्रकारे या ठिकाणी लाइटिंग केलेली आहे. चला तर मग पुढे जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलोय या मंदिराच्या जवळ. तर हा जो रस्ता तुम्ही पाहत आहात हा इकडे हडपसरकडे जातो आणि हा जो रस्ता आहे हा वाघोलीकडून नगर रोडकडे हा रस्ता जातो. आणि समोर आपल्याला ही कमान दिसते, या कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला ते मंदिर दिसतं. तर थोडंसं पुढे जाऊया. त्या कमानीतून थोडंसं पुढे आल्यानंतर आणखीन एक आपल्याला कमान दिसते. तर ही मेन कमान आहे मंदिराची आणि या मंदिरासमोरच हे कटआउट्स आपल्याला पाहायला मिळतात. नवरात्रीनिमित्त या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. तर चला मग या गेटमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर सोमनाथ अप्पा सुदाम घुले यांचं या ठिकाणी नाव आहे या कमानीवरती.
तर आता आपण आलोय या मंदिराच्या प्रांगणामध्ये. तर पाहू शकता किती निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणचं आहे. पण संध्याकाळी या ठिकाणी खूप मोठी गर्दी भरली जाते आणि या मंदिराच्या परिसरात वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावण्यात आलेली आहेत. आणि या मंदिरासमोर तुम्ही पाहू शकता येणाऱ्या भाविकांसाठी welcome कशा प्रकारे केलेलं आहे. अतिशय सुंदर असं हे दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. या पायऱ्यावरती सुद्धा आपल्याला छोटी छोटी रोपं पाहायला मिळतात. पायऱ्या चढून थोडंसं वर आल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळ्या रंगांची फुले आणि त्यांची रोपे या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि या मंदिरासमोरच एक भव्य अशी ही दीपमाळ आपल्याला पाहायला मिळते. या दीपमाळेला सुद्धा फुलांनी सजवलेलं आहे. आणि याच्या समोर हे शिवलिंग तुम्ही पाहू शकता, कसं या शिवलिंगाची प्रतिकृती साकारली आहे. अतिशय सुंदर हे दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि या मंदिरासमोर एक छोटंसं मंडप देखील बांधण्यात आलेलं आहे भाविकांसाठी बसण्यासाठी. आणि हे मंदिराबाहेरील दृश्य तुम्ही बघू शकता. या मंदिराला देखील फुलांनी सजवलेलं आहे आणि या मंदिराला कळस नाहीये, तुम्ही पाहू शकता. आणि कार्तिकी रेडी आहे देवीचं दर्शन घेण्यासाठी. या मंदिरासमोर या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. या दीपमाळेच्या समोरच या मूर्त्या आहेत, तर यांचंही आपण दर्शन घेतलं. आणि हे मंदिराचं प्रवेशद्वार. प्रवेशद्वारातून मध्ये आल्यानंतर आपल्याला हे हेमाडपंथी शैलीचं मांजराई देवीचे मंदिर आणि आतला जो सभामंडप आहे तो पाहायला मिळतो. तर बघू शकता या मंदिराची रचना कशा प्रकारे केलेली आहे.
तर या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर अज्ञातवासात असताना पांडव आपली आई माद्रीसह रानावनातून प्रवास करीत पुढे जात होते आणि सूर्यास्ताच्या वेळी ते या ठिकाणी थांबले. सकाळ झाल्यानंतर परत आपल्याला प्रवासाला लागायचं आहे असा त्यांचा नित्यक्रम होता. याच प्रवासात या ठिकाणी मुळा मुठेच्या उजव्या कुशीत ते मुक्कामी राहिले आणि या मुक्कामात आपल्या आईची आठवण म्हणून पांडवांनी हे मंदिर बांधले. तर समोर तुम्हाला मांजराई देवीची मूर्ती प्रसन्न अशी पाहायला मिळते. सूर्योदय होण्यापूर्वी या मंदिराचे बांधकाम त्यांना पूर्ण करायचे होते, पण ते अपूर्ण राहिले. त्यामुळे या मंदिराला आपल्याला कळस पाहायला भेटणार नाही. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत या मंदिराचे पुजारी श्री जगन्नाथ भैरवकर काका. तर यांच्याकडून या मंदिराबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, यांचीही या ठिकाणी सातवी पिढी या ठिकाणी सेवा देत आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार.
हा, तर या देवीचं काय महात्म्य सांगाल तुम्ही तुमच्या?
हे चिंतामणीची बहीण आहे.
हां,
दर हरतालिकेला इथं दोन अडीचशे ब्राह्मण येतो, पूजा पाठ वगैरे सगळं होतं आणि दोन अडीचशे ब्राह्मणाला जेवण दिलं जातं. ते गणपती सा साडी घेऊन देवीला येतात बांधायला. आणि म हे हिचीच बहीण म थेऊरला चिंतामणीच्या देवळाच्या नदीच्या कडेला म्हाताऱ्याचं मंदिर आहे.
अच्छा, म्हातारी आईचं
हां, म्हातारेच हे मांजराई, हे म्हातारे.
म्हणजे मंदिराची स्थापना कधी झाली, म्हणजे काय कुठल्या काळात?
या मंदिराला पाच हजार सतरा वर्ष झाली,
अच्छा.
अद्याप रिकाम्या हाताने कुणी गेलेलं नाही.
आणि असं ऐकलंय की हे मंदिर एका दिवसामध्ये बांधण्यात आलं होतं का?
पाच पांडव एका रात्रीत बांधलेलं आहे, एका रात्रीत.
एका रात्री बांधलं.
तिथं पाच मंदिर झाली तशी. हर हर महादेवाचं खाली, मांजरायचं, सटवाईचं आणि जरमरायचं मंदिर आहे इथं. हे
आणि वार्षिक महोत्सव कधी होतात, म्हणजे कुठले कुठले?
चंपाषष्ठीला
चंपाषष्ठी.
पाच पांडव जे आहेत ते चार बी इथे आहेत आणि पा भीम जे आहे ते वेताळवस्ती आहे.
अच्छा. हम्म.
आणि मग ते अज्ञातवासात तिथे आले होते.
अच्छा.
अज्ञातवासात येऊन त्यांनी सगळं मंदिरे बांधली आणि ते गेले.
तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे या मांजराई देवी मंदिराचे सेवेकरी मंगेश महाकर सर. तर यांच्याकडून या मंदिराबद्दल आणि या देवीचं जे महात्म्य आहे ते आता आपण यांच्याकडून थोडंसं माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर काय सांगाल या मंदिराबद्दल, तुमच्या तुमच्या मते काय?
प्राचीन काळी ही मांजराईचे देवी मंदिर ज्या टायमाला उगमस्थान झाला त्या टायमाला मांजराई मंदिरामध्ये पांडव पांडवस्थळी ही पांडव त्यांना एका रात्रीमध्ये त्यांना तेहतीस कोटी देवामधले हे देव जे पूर्ण करायचे होते त्या टायमाला त्यांना कळस पूर्ण करायचे होते. इथं पाची पांडव इथं उगमस्थान झाला त्या टायमाला उर्य सूर्य उगवायच्या टायमाला सूर्य उगवता त्यांना ते पूर्ण बांधताना असल्या आल्यामुळे या दोन्ही मंदिराला कळस न राह राहिल्यामुळे हे देवीचं स्थान पूर्णपणे अपूर्ण राहिल्यामुळे पांडव हे तिथंच गुप्त झाले. चंपषष्ठीला देवीचा उत्सव असतो, तीन दिवस यात्रा भरती या देवीची. आणि जे गणपती आपले ज्या टायमाला बसवतो त्या टायमाला नाही का की जे द्वार असतात अष्टविनायकाचे ते सगळे द्वार पायी या देवीच्या दर्शनाला येतात दोन दिवस अगोदर.
किती हां, असं तुमचं म्हणणं आहे की हे जे मंदिर आहे हे पांडवाच्या काळातील आहे आणि पांडवांनी स्वतः त्यांनी स्थापन केलेलं मंदिर आहे.
पा- हा, पांडवांच्या काळातलंच हे मंदिर आहे, पांडवांनीच बांधलेले आहे. आणि ज्या टायमाला त्यांना बांधायचं सूर्योदयाच्या उगच्या टायमाला हे पांडवांचं अर्ध अर्ध काम राहिलं देवळाचं, कळसच नाही राहिलं.
एका रात्रीत बांध
बाकी सगळ्या देवांना कळस, या देवांना कळस.
तर मित्रांनो, देवीचं दर्शन घेऊन आता आपण बाहेर पडलो आहे. तर आता आपल्याला जायचं आहे त्या पांडवाच्या मूर्त्यांकडे. तर या ठिकाणी ते पांडव आहेत. तर या ठिकाणी चार पांडव आहेत आणि जे भीम आहेत ते भीम वेताळ नगरला आहेत. तर त्याही ठिकाणी आता आपण जाणार आहोत. तर आपण या पांडवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी समोर आपल्याला ते मंदिर पाहायला मिळतं. नवरात्री उत्सवामध्ये या देवीच्या मंदिरात बरेच उत मोठमोठे उत्सव साजरे केले जातात. तर या ठिकाणी या रस्त्याच्या बाजूलाच या ठिकाणी हे भीम आहेत. तर असं म्हणतात की हे भीम या ठिकाणी रुसून बसले होते, अशी इथले ग्रामस्थ सांगतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संदर्भातील व्हिडिओ पाहण्यासाठी Rahlikhi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला या ठिकाणीच थांबूया. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.